प्रेग्नन्सीच्या दरम्यान आरोग्यदायी, बुद्धिमान आणि सुंदर बाळासाठी प्रत्येक गर्भवतीने तिच्या आहारामध्ये सुवर्णसिद्ध जलाचा समावेश करायला हवा. हे जे सुवर्णसिद्ध जल आहे याला आयुर्वेदामध्ये विशेष मान आहे किंवा विशेष महत्व आहे, कारण सोनं हे कांतिवर्धक, बुद्धिवर्धक मानलं जातं. आई जर तिच्या आहारामध्ये या सुवर्णसिद्ध जलाचा समावेश करत असेल तर होणारं बाळ हे गोरकुमट सुंदर जन्माला येतं. शिवाय बाळाची बुद्धिमत्ता सुद्धा वाढायला मदत होते, स्मरणशक्ती वाढायला मदत होते. यामुळे आईची आणि बाळाची सुद्धा इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. या व्यतिरिक्त रेग्युलरली हे सुवर्णसिद्ध जल घेतल्यामुळे बाळाचं जे काही हृदयाचं आरोग्य आहे हेही उत्तम राहतं. हे सुवर्णसिद्ध जल बनवण्यासाठी तुम्हाला एखादा प्युअर असा सोन्याचा दागिना, न वापरलेला दागिना किंवा एखादा सोन्याचा कॉईन घ्यायचा आहे. हा रात्रभर 1 लिटर पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हे कॉईन सहित किंवा या दागिन्यासहित हे जे पाणी आहे हे 20 मिनिटं उकळायचं आहे. यामुळे तुमचं सोनं कमी होणार नाही किंवा सोनं हे वितळणार नाही, पण जे काही पाणी आहे त्यावरती मात्र सोन्याचे संस्कार होतील आणि हे पाणी बाळाच्या बुद्धीच्या वाढीसाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि बाळाचा रंग उजळण्यासाठी अतिशय गुणकारी बनेल. हे पाणी गर्भवती दिवसभर कधीही घेऊ शकते.